गेली अनेक वर्ष रस्ता होण्याची वाट पाहणाऱ्या दहिबाव वाघबीळ भागातील नागरिकांना राज्याचे मत्स्य व्यवसाय व बंदर विकास मंत्री तथा सिंधुदुर्गचे पालकमंत्री nitesh राणे यांच्या कार्यकर्तृत्वाची चुणूक अनुभवता आली. राणे यांना व्हॉट्सअपच्या माध्यमातून आलेल्या या रस्त्याच्या मागणीची तात्काळ दखल घेत त्यांनी कोणत्याही शासकीय निधीची वाट न पाहता अथवा शासकीय सोपस्कारातून न जाता दहिबाव वाघबीळ भागातील नागरिकांसाठी रस्त्याची निर्मिती करून दिली आहे. पालकमंत्र्यांच्या कर्तव्य दक्षतेबद्दल तेथील नागरिकांनी समाधान व्यक्त केले आहे.
तालुक्यातील दहिबाव वाघबीळ या भागातील सुमारे 25 घरांच्या लोकवस्तीला ये जा करण्यासाठी कोणताही रस्ता नव्हता. तेथील ग्रामस्थ डोंगरभाग चढ उतार करूनच रेशन, बाजारहाट तसेच आरोग्य सेवेसाठी जात होते. गेली अनेक वर्षे या भागातील नागरिक रस्ता होण्याची वाट पाहत होते. अखेर या भागातील काही ग्रामस्थांनी पालकमंत्री राणे यांचा व्हॉट्सॲप नंबर मिळविला व त्यांनी आपल्या भागातील नागरिक रस्ता होण्याची वाट पाहत होते. अखेर या भागातील काही ग्रामस्थांनी पालकमंत्री राणे यांचा व्हॉट्सॲप नंबर मिळविला व रस्त्याच्या मागणीची व्यथा व रस्त्याअभावी निर्माण होत असलेल्या समस्या त्यांच्यासमोर मांडल्या. तेथील ग्रामस्थ तृप्ती झोरे यांच्या नेतृत्वाखाली ग्रामस्थांच्या शिष्टमंडळाने राणे यांची प्रत्यक्ष भेटही घेतली. रस्ता नसल्याने अनेक समस्यांना सामोरे जावे लागत असल्याची बाब गंभीर होती. त्यामुळे त्या भागातील नागरिकांसाठी रस्त्याची निर्मिती करण्यासाठी पालकमंत्री राणे यांनी पुढाकार घेतला. मात्र त्यांनी त्यासाठी कोणत्याही शासकीय निधीची वाट न पाहता व कोणत्याही शासकीय सोपस्कारातून न जाता हा प्रश्न स्वतः पुढाकार घेत मार्गी लावला. देवगड येथील ओमटेक असोसिएटला त्या भागात कच्च्या स्वरूपात रस्त्याची निर्मिती करून देण्याचे आदेश राणे यांनी दिले. त्यानुसार त्या भागात रस्त्याची निर्मिती करण्यात आली. दरम्यान अतिवृष्टीमुळे हा रस्ता पुन्हा नादुरुस्त बनला होता. याचीही दखल पालकमंत्री राणे यांनी घेऊन रस्ता दुरुस्ती करून घेतली. त्यामुळे तेथील नागरिकांमधून समाधान व्यक्त होत आहे.